राज्यातल्या सर्पमित्रांसाठी आनंदाची बातमी आली आहे. सर्पमित्रांना त्यांना 10 लाख रुपयाचा विमा मिळणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी दिली. त्यांना I card व 10 लाखाचा अपघाती विमा असं त्यांना भेटणार आहे. अहोरात्र ही काम करणारी मंडळी सापाला जीवदान देत असतात, त्याचबरोबर त्यांचे अपघात होत असतात. त्यासाठी सरकारने त्यांना 10 लाख रुपयाचा विमा द्यावा अशी मागणी यावेळी केली गेली आहे. लवकरच या मागणीचा GR निघेल आणि सर्पमित्रांच्या परिवाराला, सर्पमित्रांना एक दिलासादायक बातमी ही भेटलेली आहे. बहुतांश ग्रामीण भागामध्ये सर्पांचं प्रमाण जास्त असतं आणि या भागामध्ये काम करणारी ही मंडळी मोजकीच असतात, परंतु यांच्या हे जीवावर उधार होऊन यांना हे काम करावं लागतं. याची दखल घेत यांना आता 10 लाख रुपयाचा विमा व I card मिळणार आहे.